मराठा आंदोलक आज रविवारपासून संवाद दौऱ्यावर जात आहेत. यात भूम आणि वांगी सावंगी, 4 मार्च रोजी वैराग, मोहोळ आणि शेटफळ येथे मराठा संवाद बैठकीत ते उपस्थित राहणार आहेत. दरम्यान छातीत दुखत असल्याची तक्रार केल्यानंतर खासगी डॉक्टरांनी प्रकृतीची तपासणी करून त्यांना सलाईन लावले. जरांगे यांनी शनिवारी पत्रकार परिषद घेऊन उपमुख्यमंत्री यांच्यावर टीका केली. ते म्हणाले, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोणतेही कारण नसताना SIT चौकशी सुरू केली आहे. फडणवीस यांची राज्यात गुंडगिरी दहशत सुरू आहे. आमच्या गावातील माणसे चौकशीसाठी ते घेऊन जात आहेत. गृहमंत्री फडणवीस यांचा गैरसमज आहे. आम्ही 2 दिवस वाट पाहणार आहोत, अन्यथा तालुक्यातील सर्वच लोक पोलीस ठाण्यात जाऊन बसून जाब विचारू. फडणवीस यांची ही दहशत राज्यासाठी चांगली नाही. लोकसभा निवडणुकीत आम्ही त्यांची मजा बघणार आहोत. काहीही झाले तरी आम्ही सगळे सोयरे यावर ठाम आहोत. आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. 10% आरक्षण टिकण्यासाठी दिलेले नाही. माझी नार्को टेस्ट करा, मी तयार आहे. छगन भुजबळ यांनी OBC समाजाचे वाटोळे केले. बीड लोकसभा निवडणुकीत प्रत्येक गावातून 2 उमेदवार उतरवण्याचा ठराव मराठा समाजाच्या बैठकीत घेण्यात आला. बीड शहरातील मुक्ता लॉन्स परिसरात बीड तालुका स्तरावरील मराठा समाजाची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला तालुकाभरातून मराठा समाज उपस्थित होता. यामध्ये काही ठराव मान्य करण्यात आले. त्यात प्रत्येक मतदारसंघात प्रत्येक गावातून 2 उमेदवार देणार, राज्य सरकारने दिलेले 10% आरक्षण मान्य नाही, सगळे सोयरे अध्यादेशाचे कायद्यात रूपांतर करा, असे ठराव या बैठकीत मान्य करण्यात आले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.